आज आपण बघणार आहोत AIच्या मदतीनं एक्सेलचा स्मार्टली वापर कसा करायचा. बघा, आपल्यासमोर इथे टोटल कॉलममध्ये आपल्याला विद्यार्थ्यांचे मार्क कॅल्क्युलेट करायचे आहेत. त्यासाठी आपण कोणता फॉर्म्युला वापरतो? बरोबर, सम हा फॉर्म्युला आपण वापरतो. आणि समजा सम हा फॉर्म्युला आपण वापरला आणि या ठिकाणी आपण याचे मार्क कॅल्क्युलेट केले, परंतु मला हा फॉर्म्युला प्रत्येक वेळेस लक्षात ठेवावा लागतो, बरोबर आहे. असे कितीतरी फॉर्म्युले एक्सेलमध्ये आहेत, तुम्ही प्रत्येक फॉर्म्युला कसा लक्षात ठेवायचा? तर मित्रांनो, त्याची चिंता आता मिटलेली आहे आणि आपण AIच्या मदतीनं या ठिकाणी कोणता फॉर्म्युला अप्लाय होतो ते बघणार आहोत. चला तर मग बघूया AIच्या मदतीनं हे कॅल्क्युलेट कसं करायचं. आपल्याला मायक्रोसॉफ्ट 365मध्ये एक्सेलमध्ये ॲडिन्स नावाचं एक फीचर म्हणजे AI feature या ठिकाणी आलेला आहे. याला क्लिक केल्यानंतर मोर ॲडिन्सवर आपल्याला जायचं आहे आणि या ठिकाणी सर्च करायचं आहे AI formula editor. असं सर्च केल्यानंतर आपल्याला एक ॲडिन्स मिळतं, ते आहे AI added formula editor. याला आपण आपल्या एक्सेलमध्ये आता ॲड करून घेतलेला आहे आणि ते आता इनेबल व्हायला सुरुवात झाली. आपण बघू शकता उजव्या साईडला त्या सेक्शनमध्ये AI formula editor आता ओपन झालेला आहे. इथे आपण AI generated असं करून घेऊयात आणि मला काय करायचं आहे तर मला कॉलम H मध्ये टोटल मार्क्स कॅल्क्युलेट करायचे आहे. कुठून कुठपर्यंत मार्क कॅल्क्युलेट करायचे आहे ते त्याला सांगायचं बघ, बरोबर आहे. मला सी कॉलम म्हणजे सेल नंबर C3 ते 2 G3 पर्यंत, ठीक आहे. आता मी त्याला माझ्या लँग्वेजमध्ये सांगितलेलं आहे की मला कॉलम H मध्ये टोटल मार्क्स हे कॅल्क्युलेट करायचे आहेत आणि ते C3 to G3 पर्यंत हे मार्क कॅल्क्युलेट व्हायला पाहिजे. यासाठी कोणता फॉर्म्युला आहे? मला फॉर्म्युला लक्षात ठेवायची इथे गरज नाही आहे, फक्त त्याला मी माझ्या लँग्वेजमध्ये सांगितलेलं आहे की मला असं असं करायचं आहे आणि इथे खाली सबमिट बटन दाबलं की तो मला ऑटोमॅटिक AIच्या मदतीनं इथे कोणता फॉर्म्युला अप्लाय करायचा आहे, कुठून कुठपर्यंत करायचं ते मला फॉर्म्युला इथे AIनं तयार करून दिलेला आहे. हा तो कॉपी करायचा आहे आणि मला ज्या ठिकाणी कॅल्क्युलेशन करायचं आहे त्या ठिकाणी तो फॉर्म्युला पेस्ट करा आणि एंटर प्रेस करा. मित्रांनो, आपल्यासमोर रिझल्ट डिस्प्ले झालेला आहे. AIचा वापर आपण अशाच पद्धतीनं सगळ्या फॉर्म्युल्यांसाठी करू शकतो. उदाहरणार्थ जर मी अजून एखादा इथे टाकलं की कॉलम H मध्ये मॅक्झिमम व्हॅल्यू कोणती आहे ते मला कॅल्क्युलेट करून द्यायचं आहे. मग यासाठी कोणता फॉर्म्युला आहे? असे अनेक फॉर्म्युले आपल्याला Excelमध्ये लक्षात ठेवावे लागतात. आता ते लक्षात ठेवायची गरज नाही. AIच्या मदतीने आपण आता Excelमध्ये स्मार्टली काम करू शकतो. बघा, तर मी एक प्रॉम्प्ट दिलेला आहे की कॉलम H मध्ये मॅक्झिमम व्हॅल्यू कोणती आहे हे मी आता त्याला सांगितलेलं आहे आणि बघूयात आपण तो आपल्याला कोणता फॉर्म्युला या ठिकाणी देतोय आणि बरोबर देतोय का ते आपण चेक करूयात. येस, त्याने आपल्याला एक फॉर्म्युला दिलेला आहे आणि तो आपण या ठिकाणी पेस्ट करणार आहोत आणि त्याने ऑटोमॅटिक कॅल्क्युलेशन केलेलं आहे, कॅल्क्युलेट केलेलं आहे त्या सेल सगळ्या आणि आपण एंटर प्रेस केलेला आहे तर आपले मॅक्झिमम व्हॅल्यू ते कॅल्क्युलेट झालेले आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण AIच्या मदतीनं Excelमध्ये आता स्मार्टली काम आपल्याला करता येणार आहे.